नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
खरं तर पत्रकारांचं आजच्या प्रेसच्या निमित्तानं आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि काल आम्ही आता 150 किलोमीटर प्रवास करत प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांना दिलेला आहे. मला वाटतं घराघरातून प्रत्येक शेतकरी जात पात धर्मपंथ बाजूला ठेवून, पार्टी बाजूला ठेवून येणार आहे. काल मुख्यमंत्री साहेबांसोबत आमची मॅसेज SMSद्वारे चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज आम्ही येऊ शकत नाही, कारण इकडे जर आलो तर 1 ते 1.5 लाख लोक आज इकडे येऊन नागपूरकडे येणार आहेत आणि आम्हीच जर तिकडे गेलो तर इथलं नेतृत्व कोणी करू शकणार नाही. त्याच्यामुळं आम्ही काही त्यांचे ए बी असे मुद्दे काढलेले आहे. येवर निर्णय घेणं महत्त्वाचं. आम्ही रामगिरीवर कूच करणार आहोत, म्हणून 4-5 वाजेपर्यंतच्या आत हा निर्णय घ्यावा. तुम्ही म्हणा घाई का आहे, तरी घाईचा विषय नाही. मला घ्यावा. तुम्ही म्हणा घाई का आहे, तरी घाईचा विषय नाही. मला वाटते 8 स्मरणपत्र मुख्यमंत्र्यांना दिले. त्याच्या अगोदर आम्ही रायगडला उपोषणाला बसलो. सातव्या महिन्यात मिटिंग मुख्यमंत्र्यांसोबत झाली, त्याच्यावर चर्चा झाली, त्यांनी बऱ्याच गोष्टीचा होकार दिला आणि तरीसुद्धा काही निर्णय होत नसेल तर आता ही घाई करणं फार महत्त्वाची आहे. पाणी, ऊन, वारा, पाऊस तरी आमचा शेतकरी जागेहून हटणार नाही. मेंढपाळ असेल, माझा दिव्यांग बांधव असेल, दिव्यांग बांधव पण आलेले आहे, काही मूकबधीर आहे, काय म्हणतं लोकांना पोलिसांचं काही सूचना आहे ते त्यांच्या कानावर जात नाही, म्हणजे काही अंध लोक आहे, काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही. म्हणजे अशा पोलीस फोर्स वापरताना ही काळजी घ्या. पोलिसांना विनंती करतोय का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगांचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहे, काहींचं मूकबधीर आहे, काही अंध आहे. कशानं काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही. खानाखुनीची भाषा त्यांना साईन लँग्वेज समजतं, त्यांनी साईन लँग्वेजची व्यवस्था करावी, नाहीतर एकटा प्रॉब्लेम होऊ शकतं. याची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे. परंतु एक नक्की सांगतोय, निव्वळ निर्णयाशिवाय आम्ही मागं हटणार नाही. लेखी स्वरूपाचे निर्णय लागेल, काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल, काही ठिकाणी परिपत्रक काढावं लागेल, ते काढलं पाहिजे अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आहे त्यांनाही नम्र विनंती आहे. आम्हाला जाणून बुजून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, परंतु आमचा अंत पाहू नये, कारण पहिले शेतकरी अडचणीत आहे म्हणून अंत पाहू नये एवढी विनंती आहे. सरकारनं तातडीनं निर्णय तो शक्तीपीठ रद्द करावा. 40-50 हजार कोटीचे जे काय असेल ते कर्ज च्या संदर्भात तातडीनं निर्णय घेतला पाहिजे अशी विनंती करतो. अजितदादा नवले इथे आलेले आहे, आमचे राजूजी शेट्टी पण येणार आहे, वामनराव चटप आहे, तिकडे काँग्रेसनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आमचे विजय जावंधियाजी आहे, प्रकाशजी पोहरे आहे, तुपकरजी आहे, हे सगळे नेते एकत्रित सगळे भूमिपुत्र संघटना असेल, बळीराजा संघटना असेल, भरपूर ज्या काही संघटना शेतकऱ्यांच्या आहे, सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित होऊन हा लढा उभारतो आहे. आणि जे कालपासून ट्रॅक्टरनं आमचे कार्यकर्ता आले त्यांची खरं तर त्याला मी मानाचा मुजरा करतोय. त्यांनी स्वतः सगळी चटणी भाकर स्वतः ट्रॅक्टरची वर्गणी करून सातत्यानं आमच्यासोबत आहे. त्यांना बच्चू कडूचा लाल सलाम, मानाचा मुजरा, त्यांना सलाम करतोय आणि त्यांचाही आभार मानतोय. काही गोष्टी अजितजी तुम्हाला सांग.